नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
श्रीरामपूर नेवासा रोडवरती अॅपेरिक्षाचा आणि ट्रकचा भीषण अपघात, एक जण जागेवर ठार. श्रीरामपूर तालुका प्रतिनिधी शोएब शहा. श्रीरामपूर नेवासा रोड येथे झालेल्या अपघाताचं ठिकाण हॉटेल गुरुवेज ते अशोकनगर फाट्यापर्यंत नेहमी अपघात होत आहेत. रस्त्याचे काम अर्धवट झाल्यामुळे हे अपघात होत आहेत. स्पीड ब्रेकर बसवले आहेत, परंतु त्याच्यावर पट्टे मारलेले नाहीत. हॉटेल गुरुवेज समोर स्पीड ब्रेकरच नाहीत. ह्या अपघातांना जबाबदार कोण, असा प्रश्न नागरिकांमधून उपस्थित केला जातोय. नुकतेच अशोकनगर फाटा येथे 3 ते 4च्या सुमारास नेवासाच्या दिशांनी येणारी ॲपे रिक्षा आणि श्रीरामपूरहून नेवासाकडे जाणाऱ्या ट्रकचा भीषण अपघात झाला. या अपघातामध्ये फिरोज बनेखा पठाण या माणसाचा जागेवर मृत्यू झाला. अपघाताच्या ठिकाणी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. स्वविच्छेदनासाठी साखर कामगार रुग्णालय येथे नेण्यात आले आहे. संध्याकाळपर्यंत ट्रक चालकच्या विरुद्ध गुन्हा नोंदवण्याचं काम चालू होतं. पुढील तपास श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशन करीत आहे.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.